इचलकरंजी नाईट हायस्कूलमध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ उत्साहात संपन्न. दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था संचलित कोल्हापूर नाईट हायस्कूल इचलकरंजी येथे वार्षिक पारितोषिक वितरण व एस एस सी शुभचिंतन व निरोप समारंभ विशेष मोठ्या उत्साहात पार पडला. दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी हा दिवस भावनिक आणि आनंदाचा ठरला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून विद्यालयाचे माजी विद्यार्थी सौ साधना मधाळे कांबळे, श्री चंद्रकांत सूर्यवंशी, श्री सुनील सोनटक्के, श्री अमित भंडारे यांची उपस्थिती होती. तसेच उपस्थिती सर्व गुरुदेव यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री गवळी सर हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून Shri S S Patil, Shri you R Chougale, Shri ji R Shinde, Shri A B Patil, Shri S Chavan, Shri B S Majage यांच्यासह विद्यालयाचे माजी विद्यार्थी सौ साधना मधाळे कांबळे, श्री चंद्रकांत सूर्यवंशी, श्री सुनील सोनटक्के, श्री अमित भंडारे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व सरस्वती वंदनेने झाली. विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून शिक्षक व शाळेविषयी आपली कृतज्ञता व्यक्त केली. काही विद्यार्थ्यांनी शालेय जीवनातील आठवणी याला उजाळा दिला, तर काहींनी आपल्या भविष्यातील स्वप्न उलगडली. शाळेच्या वतीनं विविध स्पर्धेमध्ये चमकदार कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी प्रेरणा देणारे मार्गदर्शन केलं आणि उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांनी एकमेकांना शुभेच्छा देत आनंदाने आणि भावनिक वातावरणात निरोप दिला. या समारंभास मोठ्या संख्येने विद्यार्थी, पालक, शिक्षक उपस्थित होते. Hirkani News मीडियाकरिता कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी श्री किशोर गायकवाड, नवे पारगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.